कदीम पोलीस ठाणे जुना जालन्यातील हद्दीत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका अवघ्या 6 वर्षाच्या चिमुकलीवर तिच्या आईच्याच प्रियकराने लैंगिक अत्याचाराबरोबरच अनैसर्गिक शोषण केल्याची खळबळजनक घटना जुना जालन्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणानंतर संशयित नराधमाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील एक 28 वर्षीय महिला आपल्या पतीपासून विभक्त राहत होती. ती महिला जुना जालना भागात खोली किरायाने घेऊन राहते. तिला पहिल्या पतीपासून 3 मुली व एक मुलगा आहे. त्यापैकी एक मुलगा व एक मुलगी पतीकडे जिंतूर येथे राहतात, तर एक 6 वर्षाची व दुसरी 4 वर्षाची मुलगी महिलेकडेच राहते. सदर महिलेची परिस्थिती हालाकीची असून ती दुसऱ्याच्याकडे साफसफाई आणि काही मिळेल ते घरगुती काम करून स्वतःचा व मुलींचा उदरनिर्वाह भागविते. 2 वर्षापूर्वी तिची एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर, वय वर्ष 33, राहणार श्रीकृष्णनगर, जामवाडी, jalna यांच्याशी ओळख झाली. तेव्हापासून महिला व वाडेकर हे दोघे किरायाच्या खोलीमध्ये एकत्रच लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. महिला रोज दुपारी 3 किंवा 4 वाजेपर्यंत कामानिमित्त बाहेर असते, तर वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री 8 वाजेनंतर हॉटेलला मॅनेजर म्हणून ड्युटीवर जातो. शनिवारी दुपारी प्रशांत प्रकाश वाडेकर यांनी तिची प्रेयसी असलेली महिला घरी नसताना 6 वर्षीय चिमुकलीसोबत अगोदर अनैसर्गिक कृत्य केले. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर भयभीत झालेल्या चिमुकलीला खूप ताप आला, मोठ्या प्रमाणात उलट्याही झाल्या. वाडेकर ड्युटीवर गेल्यानंतर त्या मुलीने तिच्यासोबत घडलेला प्रकरण आपल्या आईला सांगितलं. त्यानंतर सदर महिलेने कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेतली व आरोपी प्रशांत प्रकाश वाडेकर विरुद्ध फिर्याद दाखल केली. यानंतर पोलिसांनी तातडीने आरोपीस ताब्यात घेतले. जर मित्रांनो आपण या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.